सांगली कोल्हापूर जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलं आहे. मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदी धोका पातळी जवळ पोहोचली आहे. 9 धरण क्षेत्रात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. जिल्ह्यातले 8 राज्यमार्ग आणि 26 प्रमुख जिल्हामार्ग बंद असून 150हून अधिक गावांचा थेट संपर्क तुटला आहे. तर जिल्ह्यातले 81 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. संभाव्य पुराचा धोका लक्षात घेऊन प्रशासनाकडून नागरिकांचं स्थलांतर करण्यात येत आहे. दमदार पावसामुळे सांगली जिल्ह्यातल्या कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. सांगली इथं आयर्विन पुलाजवळ पाणी पातळी 29 फूट झाली असून मिरज शहराजवळ कृष्णा वारणा या नद्यांची पाणी पातळी 41 फुटावर गेली आहे. पुण्यातल्या खडकवासला धरणातून आज सकाळी 9416 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. विदर्भातही विजांसह जोरदार पावसाचा अंदाज आहे.